म्हसरूळ भागातील चामरलेणी इथं एकाच्या खून प्रकरणी 4 आरोपींना गुन्हे शाखा युनिट 1च्या पथकानं मखमालाबाद इथून अटक केली. शुक्रवारी 4 जुलैला गुन्हे शाखा युनिट 1चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांनी दिलेल्या माहितीनुसार चामरलेणीच्या पायथ्याशी कर्नाटक राज्यातील ट्रक ड्रायव्हर उमेश नागप्पा अंबिगार याचा लूटमार करण्याच्या उद्देशानं 22 जून रोजी खून करण्यात आला होता. तेव्हापासून आरोपी फरार झाले होते.
दिनांक 22/6/25 रोजी चामरलेणी बोरगड म्हसरूळ पोलिसांच्या हद्दीमध्ये एका युवकाची बॉडी सापडली होती. त्यावरून सरकारतर्फे पोलीस अंमलदार प्रभाकर सोनवणे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून पोलीस स्टेशन म्हसरूळ येथे खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यामध्ये समांतर तपास करत असताना गुन्हे शाखा युनिट 1चे श्री प्रवीण वाघमारे, विशाल काटे, विशाल देवरे, मरकड, संदीप भांड, आप्पा पानवळ, मुख्तार शेख या सर्वांनी मिळून तिथे कंटिन्यू 11 दिवस आम्ही CCTVची पाहणी केली. सर्व आजूबाजूचा परिसर पिंजून काढला. पेठ दिंडोरी तालुक्यामध्ये जाऊन अक्षरशः 200-200 किलोमीटर प्रवास करून सर्व माहिती घेतली आणि तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे आम्ही हा तपास पूर्ण केलेला आहे. या तपासामध्ये आम्ही एकूण आता 4 आरोपी ताब्यात घेतलेले आहेत. हा जो खुनाचा प्रकार घडण्यात आलेला होता तो ट्रक ड्रायव्हर होता. त्याच्याजवळून पैसे लुटण्याच्या उद्देशाने हा खून करण्यात आलेला आहे. त्याला ह्या तिघा जणांनी, चारपैकी यातील तिघा आरोपींनी त्यांच्या मोटरसायकलवर घेऊन जाऊन आधी ATMमध्ये गेले होते. तेथून त्याचे ATMमधून पैसे काढण्याचा प्रयत्न केला. त्याने ATMची पिन चुकीची सांगितली, याचा राग मनात आला आणि त्यावरून ह्या लोकांनी चामरलेणीच्या पायथ्याशी तिथं नेले आणि त्याला दगडाने आणि लाकडी दांडक्याने मारून त्याचा खून करण्यात आलेला होता.
कुठलाही पुरावा मिळत नसल्यानं पोलिसांनी गेली 11 दिवस पेठ रोड, दिंडोरी रोड व इतर भागात CCTV कॅमेरे तपासणी केली. तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे एक मोटरसायकल निष्पन्न झाली. त्यानुसार विजय मधुकर खराटे राहणार जैन मंदिराजवळ म्हसरूळ, संतोष सुरेश गुंबाडे राहणार गणेश चौक म्हसरूळ, अविनाश नागनाथ कापसे राहणार म्हसरूळ लिंक रोड व रवी सोमनाथ शेवरे राहणार दिंडोरी यांना ताब्यात घेतलाय. त्यांच्याकडे अधिक विचारपूस केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. लुटमार करण्याच्या उद्देशानं उमेश यांची ट्रक अडवून त्यांना लाकडी दांडक्यानं, दगडानं, लाथाबुक्क्यानं मारहाण करून त्यांचा खून केल्याची कबुली त्यांनी दिली.
पुढील तपासासाठी त्यांना म्हसरूळ पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलंय. आरबी न्यूजसाठी मलिक शेख, नाशिक.